कृष्णा आंधळेसोबत काही वाईट झाले असेल, संदीप क्षीरसागर यांचा संशय, म्हणाले, त्या भागात गायब झालेला माणूस पुन्हा भेटत नाही. कृष्णा आंधळे आता भेटेल असे मला काही वाटत नाही. त्या भागात जो काही जुना इतिहास आहे, ज्याच्यावर गुन्हे दाखल झाले अन ते अंगलट आले ती लोकं परत दिसत नाही असे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार संदीप क्षीरसागर म्हटले आहे. संदीप क्षीरसागर पुढे बोलताना म्हणाले की, जवळपास पन्नास दिवस झाले तो व्यक्ती पोलीस प्रशासनाला भेटत नाही. पोलिसांनी ठरवले तर कुठूनही त्याला शोधून आणले असते. त्यामुळे त्याच्यासोबत काही वाईट झाले आहे असा मला संशय असल्याचे आमदार क्षीरसागर यांनी म्हटले. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात एकमेव फरार आरोपी कृष्णा आंधळे याला बीड पोलिसांनी वॉन्टेड म्हणून घोषित केले आहे. पोलिसांनी त्याची माहिती देणाऱ्यास योग्य ते बक्षीस देण्याची घोषणा केली आहे. यात आता संदीप क्षीरसागर यांनी अजित पवार यांची भेट घेतल्यानंतर केलेल्या दाव्यामुळे चर्चांना उधाण आले आहे. संदीप क्षीरसागर म्हणाले की, मी अजित पवारांना ज्या ज्या वेळेस भेटतो तेव्हा दादा मला सांगत असतात की जो कोणी ह्या प्रकरणात गुन्हेगारांना मदत करणार किंवा प्रशासकीय कामात अडथळा निर्माण करणार त्यांच्यावर प्रशासकीय कारवाई होणारच आहे. अजित पवार यांचा स्वभाव मला माहीत आहे. त्यातून जर धनंजय मुंडेंच्या विरोधात काही पुरावे सापडले तर त्यांना राजीनामा द्यावाच लागेल. कृष्णा आंधळेची माहिती द्या आणि बक्षीस घ्या. बीड पोलिसांनी कृष्णा आंधळेला वॉन्टेड घोषित केले आहे. कृष्णा आंधळेचा कुणालाही ठाकठिकाणा लागला तर त्याची तात्काळ माहिती बीड पोलिसांना देण्यात यावी असे आवाहन पोलिसांनी केले आहे. विशेष पोलिसांनी याप्रकरणी माहिती देणाऱ्याचे नाव गोपनीय ठेवून संबंधिताला योग्य ते बक्षीस देण्याची घोषणा केली आहे. यामुळे कृष्णा आंधळेचा लवकरच बेड्या ठोकण्यात यश येईल असा दावा केला जात आहे. अंजली दमानियांनी घेतली अजित पवारांची भेट. बीड येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी मंत्री धनंजय मुंडे यांच्या जवळचा वाल्मीक कराड अटक करण्यात आली आहे. मात्र आता धनंजय मुंडे यांचा देखील राजीनामा घेण्यात यावा अशी मागणी केली जात आहे. याच संदर्भात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची देवगिरी बंगल्यावर जाऊन भेट घेतली आहे. अंजली दमानिया यांनी सर्व पुरावे अजित पवारांना दाखवले आहेत. सर्व पुरावे बारकाईने बघून अजित पवार यांनी मंगळवारी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यावर चर्चा करून योग्य तो निर्णय घेण्यात येईल असे अजित पवार यांनी आश्वासन दिले असल्याची माहिती अंजली दमानिया यांनी दिली आहे. मुंडेंचा राजीनामा घ्याच. अजित पवारांच्या भेटीनंतर अंजली दमानिया यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्या म्हणाल्या, जवळजवळ पंचवीस ते तीस मिनिटे आमची भेट झाली. त्यांचे म्हणणे आहे की बीडमध्ये जे काही झाले आहे त्याचे मी अजिबात समर्थन करत नाही. मग माझे तेच म्हणणे आहे की तुम्ही राजीनामा का घेत नाही? तुम्ही पुरावे म्हणत होतात ना मी सगळेच्या सगळे पुरावे घेऊन त्यांना भेटायला गेले आणि आज मी त्यांना दाखवले की जसे की धनंजय मुंडे, राजश्री मुंडे, वाल्मीक कराड यांचे एकत्र बिझनेस कसे आहेत? त्यांच्या कंपनीमध्ये आर्थिक नफा कसा आहे आणि कसे हे ऑफिस ऑफ प्रॉपर्टीमध्ये बसत आहे. म्हणून मी तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. असे अंजली दमानिया म्हणाल्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणे की नवनवीन व्हिडिओ आपल्यापासून पोहोचतील.